लाडकी बहीण योजना आणि या योजनेची जी KYC चालू आहे, 10 डिसेंबरच्या नंतर जी नवीन पद्धतीने जी KYC आलेली आहे, कोणी करायची आणि कोणी नाही करायची, कालच्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मी त्या गोष्टी नाही सांगणार. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वाची जी काही अपडेट आहे आणि ती अपडेट अशी की जर तुम्ही नवीन KYCच्या पोर्टलवर जर गेले आणि तिथे जर KYCला ऑप्शनला क्लिक करायला गेले, म्हणजे ए आणि बी नावाचे जे दोन ऑप्शन आहेत, तर दोन्ही ऑप्शनवर क्लिक होत नाही, तर अशा वेळेस काय करावे या संदर्भात अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवरच दोन्ही ऑप्शनवर क्लिक करण्यासाठी किंवा दोन्ही ऑप्शन ए आणि बी, काही काहींचा ए ऑप्शनवर क्लिक होते पण बीवर होत नाही, तर त्या दोन्ही ठिकाणी कशा पद्धतीने क्लिक होतं आणि कोणती आपल्याकडनं चूक होती आहे का, तर या संदर्भात मी तुम्हाला डायरेक्ट मोबाईलच्या म्हणजे याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनला दाखवणार आहे की कशा पद्धतीने थोडीशी आपल्याला आपल्या स्क्रीनवर जे आहे बदल करायचा आणि त्यानंतर मग तशा पद्धतीने आपल्याला निवडता येईल. तर तुम्हाला लॅपटॉपची गरज नाही आहे किंवा डेस्कटॉपची गरज नाही आहे. काय करायचं आहे तर मोबाईलच्याद्वारेच तुम्ही करू शकता. बघा, दोन प्रकारच्या स्क्रीन असतात. ही अशी आपल्याला जनरली मोबाईलमध्ये दिसत असते, बरोबर. पण याने जर तुम्ही गेला तर तुम्हाला ए आणि बी दोन्ही ऑप्शन क्लिक होत नाहीत. तुम्हाला अशा प्रकारचं एक जे आहे तिथे जे इंटरफेस आलेला पाहिजे. बघा, हे कसं दिसत आहे आणि हे कसं दिसत आहे, हे योग्य आहे तरच तुमचे दोन्ही जे गोल आहेत ए आणि बी ऑप्शनवरचा KYC करताना नवीन, हे दोन्ही ठिकाणी आपल्याला नाही नाही निवडायचं आहे. बघा, दोन्ही ठिकाणी नाही नाही निवडायचं आहे. पण काही काही लाभार्थ्यांचा फक्त इथंच गोल होतो आहे पण इथे होत नाही. तर त्यामुळे एक्झॅक्टली आपल्याला काय करायचं आहे तर त्याचं उत्तर आहे आपल्याला डेस्कटॉप जो मोड आहे आपल्या मोबाईलचा तो निवडायचा आहे दोन्ही ठिकाणी नाही नाहीला आपल्याला क्लिक करण्यासाठी. बघा, इथे मी एक KYC करून दाखवलेली होती आणि तिथे बघा दोन्ही ठिकाणी मी नाही नाही निवडले. बघा, इथे पण नाही आणि इथे पण नाही. पण काही काही लाभार्थ्यांना जे आहे असा इथे नाही येतच नाही, त्यांचा क्लिकच होत नाही. तर त्यासाठी मोबाईलमध्ये डेस्कटॉप मोड तुम्हाला पहिला सिलेक्ट करावं लागेल आणि तो मोबाईल डेस्कटॉप मोड ज्यावेळेस सिलेक्ट होईल तर तुमचा इंटरफेस असा दिसणार नाही, तर असा दिसेल. हे बघा, हे किती छोटंसं दिसत आहे आणि आडव्या दिसत आहेत. ह्या बघा, ह्या वेगळ्या, ह्या थोड्या लंबुळ्या दिसत आहेत, म्हणजे उभ्या दिसत आहेत आणि ही जे आडवी जे आहे इंटरफेस दिसतो आहे असा, तर हा डेस्कटॉपचा जो आहे हा इंटरफेस आहे. परंतु हे एक्झॅक्टली मोबाईलमध्ये कसं करायचं आहे, अशा प्रकारचा इंटरफेस कसा आणायचा आहे, तर यासाठी आपण जाऊयात आता डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनला. आपण आता मोबाईलवर डेस्कटॉप मोड कसा ओपन करायचा ते समजून घेऊयात. पहिल्यांदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या KYCच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर बघा, इथे आपल्याला ऑलरेडी म्हणजे बाय डिफॉल्ट आपल्याला मोबाईलचा इथे मोड दिसतो आहे स्क्रीनचा ओपन झालेला, पण आपल्याला पाहिजे डेस्कटॉपचा. कसं करायचं बघा, वरती 3 डॉट दिसतेत बघा या साईडला, त्यावर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. थोडं खाली स्क्रोल करा, इथे डेस्कटॉप साईट आणि त्याच्या पुढे एक चेक बॉक्स असतो, त्याच्यामध्ये क्लिक करायचं म्हणजे आपल्याला डेस्कटॉप साईट हा मोड आपल्या मोबाईलचा ओपन होईल. त्यानंतर दोन्ही ऑप्शनवर क्लिक करता येईल. बघा, आता तिथे क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस दिसत आहे. याचाच अर्थ हा डेस्कटॉप साईटचा इंटरफेस आहे आणि यावर क्लिक केल्याच्या नंतर पुढे तुम्ही KYC करू शकता, दोन्ही ऑप्शनवर क्लिक होईल.
बघा, यावर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जे तुमचा लाभार्थीचा नंबर, कॅप्चा, मी सहमत आहे यावर क्लिक करून पुढे पुढे जसं जसं तुम्ही जाल त्याप्रमाणे तुम्हाला दोन्ही ऑप्शनवर क्लिक करता येईल. त्याचप्रकारे तुम्ही पुढे पुढे केवायसी करत गेला तर तुम्हाला दोन्ही ठिकाणी ए आणि बी दोन्ही ठिकाणी तुम्हाला क्लिक होईल आणि तिथे तुम्हाला नाही नाही या पर्यायाच्या समोर क्लिक करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्या नाही नाहीमध्ये दोन्हीमध्ये पण काहीही अडचण येणार नाही, दोन्हीवर पण क्लिक होईल, कारण की तुम्ही आता डेस्कटॉप साईट या मोडला ओपन करून केवायसी करत आहात. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.